ॲक्च्युली हा पुढे व्हिडिओ जो टाकणार आहे तो खूप आधीचा आहे, पण वेळ नसल्यामुळे तो आम्हाला अपलोड करता आला नव्हता, म्हणून तो आत्ता अपलोड करणार आहे. सांगायचं कारण असं, कारण की त्यावेळेसचं जे वातावरण होतं ते वेगळं होतं, आत्ता वातावरण वेगळं आहे पुण्यामध्ये. आणि आम्ही खूप छान व्हिडिओ तो तयार केला होता आणि तो अपलोड केला नव्हता म्हणून तो करतो आत्ता. तर तुम जर तुम्हाला तो व्हिडिओ खूप आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आम्ही चाललो होतो गारवडेला, म्हणजे मम्मीच्या माहेरी, जिकडे तिचं मूळ गाव आहे. सो तिकडे चाललो होतो. तर म्हटलं की खूप छान परिसर आहे, तर तो कॅप्चर करावा व्हिडिओमध्ये. तर पुढे व्हिडिओ बघत राहा. हा विहे घाट आहे. ही कोयना नदी आहे. मम्मा कुठे चाललीस?
चालले देवाला, महादेवाला, मारुलला समया बघायला.
कुठे?
छान मस्त महादेवाचं दर्शन घ्यायला.
हे बघ ना मम्मा. आम्ही जीपमधून प्रवास करत होतो, त्यामुळे खूप छान वाटलं. आम्ही आमच्या गावाला पण असेच जातो जीपनी, त्यामुळे ती आठवण आली.
चला, आम्ही आलेलो आहे आता मारुल गावच्या कमानीजवळ. वातावरण पण खूप छान झालंय, त्यामुळे खूप छान वाटतंय. तर हे बघा, आम्ही आलो एका मंदिरामध्ये, देवी मातेचं म दर्शन घेतोय. समया पाहायला जायचंच पुढे, पण त्या अगोदर ही चार पाच छोटी छोटी मंदिरं आम्हाला दिसलीत, त्यामुळे या मंदिरामध्ये आलो आणि खूप छान वाटतंय. आत्ता आम्ही दर्शन घेतलंय आणि आता पुढे जाणार आहोत. तर बाहेर सुद्धा मुलं बसली आहेत, त्यांची शाळा सुरू आहे, ते सुद्धा मी दाखवते तुम्हाला.
अगं घ्यायचं तेवढंच मजा वाटते पोरांना. फुलं आहेत बघ ह्या झाडाला फुलं. हो, कळ्या बघ किती, अगं लांबूनच घे जरा, मोठं दिसतंय ते. हो, कळ्या बघ किती छोटे आहेत आणि हे फुल आहे. उमलल्यावर फुल एवढंच होणार आहे. हो का?
काय सुंदर वाटतंय इथे, मस्तच.
ही बघ, ही छोटी बारकी
आता आम्ही चाललोय समया बघण्यासाठी. हे शंकराचं मंदिर आहे. तर इथे आपण आपल्या मनातली इच्छा बोलल्यानंतर ती पूर्ण झाल्यानंतर इथे सर्वजण समई अर्पण करतात.
इथून आतमध्ये आहे का ते? गणपती बाप्पा मोरया.
तर पूर्ण श्रावण महिन्यात जी आपण समई दिली आहे ती इथे ज्या सगळ्या समया आहेत त्या पूर्ण श्रावण महिन्यात सतत चालू असतात, म्हणजे सतत त्यांची ज्योत चालू असते.
चला चल.
त्या स- समईमध्ये ज्या माणसाने ती व्यक्तीने जी समई दिली आहे त्याच्यासाठी तेल पण द्यावं लागतं. अशा रीतीने हे पूर्ण श्रावण महिन्यात ह्या सर्व समया चालू राहतात.
कसं काय पडणार, कशाला काढला होता?
मी पुढे दाखवतेच तुम्हाला समया. पण हे जिवंत देखावा बघण्यासाठी इथे आली आहे आणि मला हे बघून खूप छान वाटलं. बघालच तुम्ही पुढे.
एक काम कर, एकदा तू बघ लावलंय त्यांनी.
ह्याच त्या सर्व समया ज्या लोकांनी, ज्या व्यक्तींनी आपली इच्छा पूर्ण झाल्यानंतर मंदिरामध्ये हे अर्पण केलेले आहेत इच्छापूर्ती झाल्यानंतर.
होय. हे सगळे हे असतं का?
मंदिरामध्ये असं खूप गरम गरम वातावरण होतं, एक वेगळीच प्रकारची ऊर्जा होती.
आतमध्ये नाही घेतली कॅमेरा.
इथे खूप मोठ्यातली मोठी समईपासून एकदम छोट्यातली छोटी समईसुद्धा मी बघितली आणि या मंदिरामध्ये खूप ऊर्जा आणि खूप पॉझिटिव्हिटी होती, ज्याने की खूप छान वाटलं आणि खूप सुंदर दिसत होतं सगळं ते.
हा, आले आले.
आणि आता आम्ही घरी चाललोय, मम्मीच्या घरी.
आपण इकडून आलो ना?
आला व्हिडिओ टाकणार आहे मी.
न. आलो ना मग.
आणि मोठी गोष्ट घडली म्हणजेच की आम्ही बसलो टेम्पोमध्ये.
वाजव.
खूप छान वाटतंय. म्हणजे माझा तर पहिलाच एक्सपिरियन्स आहे हा टेम्पोमध्ये बसण्याचा.
छत्री आहे की.
आई आणि मम्मी पण मला नाही वाटत कधी बसले असतील पहिले.
इथं धरून उभी राहा ना.
अगं मला तो बाहेरचा नाही, टेम्पोत आहे आपण, हे पण आलं पाहिजे त्याला.
म्हणून तिथं उभी राहा, समोर घेशील मला. हा.
केव्हा?
हा.
हा.
काल कसं झालं?
आई कसं वाटतंय टेम्पोत?
छान मस्त. आयुष्यात पहिल्यांदा बसले.
मी पण
मज्जा आहे मज्जा. असल्या गाडीत कधी बसला?
तेच की.
एवढं चालायचं,
झालं. देव.
एवढंच अंतर आहे गार्डन काय.
होय आई, पण कसं इथून तरी बाहेर आलो की आपण
हा मग हेच
टेम्पोत बसून. झालं.
आलो पारुल फाट्यावर.
काय आई कुठं आली जवळ?
निघालोय सासरला, आईनं दिले इकडे मला.
हम्म.
हे बघ, या करंज्या तोडून आणल्या आल्या.
कुठल्या?
हे बघ, या करंज्या.
हा का?
त्याचे फोडून बी करायचं, लय महाग आहे बी ते. बाजारात विकायला. हे बघ, इथं पडले करंज्या.
ह्याच काय करायचं?
हे फोडायचं असं, त्याचं बी विकायचं.
तेल. हम्म. होय होय.
बघ कसलं किती छान.
दिसतंय का बघा ती सेम दिसतंय का बघा, फोडून दाखवा.
बाबा पोच द्या पोच. चला तर इथेच व्हिडिओ थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये मी माझा आजोळ दाखवणार आहे, तिकडे जाणार आहोत आम्ही. तोपर्यंत धन्यवाद.